नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. एलईडी टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता Aditya electronics, Dhalgaon, nine eight six zero three seven five one six.
दीपावलीचा एक दिवा वंचितांसाठी, पालात जाऊन दिवाळी साजरी, आमदार गोपीचंद पडळकर यांचा उपक्रम. सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी एक दिवा वंचितांसाठी उपक्रम राबवला जात आहे. त्यांच्या आदेशानुसार वाडी वस्तीवर पालामध्ये एकाकी व निराधार राहत असणाऱ्या व्यक्तींनाही दिवाळीचा आनंद साजरा करता यावा यासाठी अशा लोकांसाठी एक दिवा वंचितांसाठी उपक्रमानुसार या लोकांना आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी दिवाळीच्या फराळाचे वाटप करण्यात आले. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामध्ये असणाऱ्या चाळीस पालावर फराळाचे वाटप करण्यात आले. याबरोबरच कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालगाव व आसपासच्या ठिकाणी देखील अशा प्रकारच्या लोकांना फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी संभाजी खांडेकर, अजित कोळेकर, काकासो घागरे, वाय बी कोळेकर, वसंत गुरुजी, पैलवान शुभम कोळेकर, प्रवीण राऊत, आकाश ढोबळे तसेच मार्तंड दुधाळ उपस्थित होते. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठेमहांकाळ.
आमचे प्रेरणास्थान आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ढालगाव या ठिकाणी आदरणीय भाजपचे सर चिटणीस सुभाष खांडेकर त्यांचे दानशूर बंधू सुभाष खांडेकर, वाय बी सर या ठिकाणी संभाजी शेठ हे सर्वजण या ठिकाणी हजर झाले. याचं कारण असं आहे, कालच्या दसरा मेळाव्यामध्ये गोपीचंद पडळकर साहेबांनी दिवाळी साजरी करताना एक दिवा गरिबाच्या घरी लावा आणि गरिबांना दिवाळी भेट द्या. याचबरोबर आमचे नेते आज आज न- दिवाळीच्या दिवशी आटपाडी तालुक्यामध्ये जे गोरगरीब पालामध्ये राहतात, जे अठरा बारा बलुतेदार वगैरे असे जे आहेत, ज्यांची परिस्थिती नाही, अशांसाठी आज दिवसभर ते लक्ष्मीपूजना दिव- दिवशी आटपाडी भागामध्ये ते गो गोरगरिबांना दिवाळी फराळ वाटप करत आहेत. त्यांचाच हा उपक्रम आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही आमच्या ढालगाव भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी लोक अशा प्रकारे पालामध्ये राहिलेले आहेत, गोरगरीब आहेत, ज्यांची दिवाळी साजरी होत नाही, अशा लोकांना मदत म्हणून आमचे नेते संभाजी खांडेकर यांनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आज आम्ही बिरोबाच्या बनामध्ये आज वाटप करतो आहे. आता भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे प्रत्येक गावामध्ये कुठं कुठं पाला मारलेले आहेत, पालात राहत आहेत, ज्याची दिवाळी साजरी होत नाही, अशी अशी दिवाळी करण्यासाठी आम्ही ढालगाव भागामध्ये परिसरामध्ये आम्ही सगळीकडे भेट दे भेट देत जाणार आहे.